मंगरुळनाथमध्ये शिवजयंतीनिमित्त पोवाड्यांचा जागर, आमदार शामभाऊ खोडे यांच्या उपस्थितीत शिवप्रेमींचा उत्स्फूर्त प्रतिसाद. मंगरुळनाथ हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून तसेच महाराजांच्या नवीन स्मारक व सुशोभीकरण कामाच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या झुंजार पोवाड्यांच्या भव्य कार्यक्रमाला शिवप्रेमींचा अथांग प्रतिसाद लाभला. आमदार शामभाऊ खोडे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालेल्या या प्रेरणादायी सोहळ्यात छत्रपतींच्या शौर्य, पराक्रम आणि राष्ट्रनिष्ठेच्या गौरवशाली गाथेला विनम्र अभिवादन करण्यात आले. शाहीर राजपूत पितापुत्रांच्या वाणीने शिवप्रेमी मंत्रमुग्ध. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध शाहीर श्री बिहारीलाल राजपूत, शिवशाहीर भूषण तसेच युवा शाहीर श्री जयपाल बिहारीलाल राजपूत यांनी आपल्या ओजस्वी वाणीने आणि दमदार सादरीकरणातून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. त्यांच्या झुंजार पोवाड्यांनी सभागृहात राष्ट्राभिमानाची ज्योत प्रज्वलित केली. हिंदवी स्वराज्याची पताका उंचावणाऱ्या छत्रपतींच्या देदीप्यमान कार्याचा जागर या कार्यक्रमात प्रभावीपणे मांडण्यात आला. आमदार शामभाऊ खोडे यांनी या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन अभिवादन केले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या सोहळ्यामुळे संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण होते. या प्रसंगी मोठ्या संख्येने शिवप्रेमी, नागरिक व युवक युवती उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारसरणीचा वारसा जपत समाजात स्वाभिमान, एकता आणि राष्ट्रभक्तीची भावना अधिक दृढ करण्याचा संकल्प यावेळी व्यक्त करण्यात आला. जय भवानी, जय शिवाजीच्या जयघोषाने संपूर्ण परिसर शिवमय झाला होता.